कॉम्रेड गोविंदराव पानसरे खून खटल्यातील आरोपींना जामीन मिळाल्याच्या निषेधार्थ आम्ही भारतीय लोक आंदोलन चळवळीच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारनं या खून खटल्याचा तपास योग्य दिशेनं होऊ दिला नाही, त्यामुळं आरोपींना जामीन मिळाल्याचा आरोप करण्यात आलाय. दुसरीकडे उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील करून पानसरे खून खटल्यातील आरोपींचा जामीन रद्द करण्याची मागणी राज्य सरकारनं करावी यासाठी निवेदन देण्यात आलं. आम्ही भारतीय लोक आंदोलन चळवळीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आलं. पुरोगामी चळवळीतील ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या खुनातील आरोपींना जामीन मंजूर झालाय. सरकार पातळीवरील ढिलाई त्याला जबाबदार असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. पानसरे खून खटल्याचा तपास मुद्दाम गतीनं झाला नाही, किंबहुना महायुती सरकारनं तपासात जाणीवपूर्वक अडथळे आणले. तपास पूर्ण होऊ नये यासाठी सरकार पातळीवरून दबाव आणला गेला, त्यामुळं संशयित आरोपींना जामीन मंजूर झाल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्य सरकारनं जामीन मंजुरीच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील करावं आणि कॉम्रेड पानसरे खून खटल्यातील आरोपींचा जामीन रद्द करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी करण्यात आली. कॉम्रेड पानसरे खून खटल्याचा तपास योग्य दिशेनं व्हावा यासाठी आता व्यापक जनआंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी चंद्रकांत यादव, प्रशांत अंबी, आरती रेडेकर, संभाजी जगदाळे, दिलीप पोवार, अनिल चव्हाण, जयंत मिठारी, रवी जाधव यांच्यासह पुरोगामी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.